नमस्कार मैत्रिणी, तर आत्ता बघा मला हा ब्लाऊज इथं कटिंग करायचा होता, तर तेच म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावा. खूप स्टोनचा वर्कवाला ब्लाऊज आहे. तर इथे बघा फ्रंटसाठी अशा प्रकारे इथं वर्कवाला ब्लाऊज दिलेला आहे फ्रंटसाठी. इथे बघा अशा प्रकारचा नेक दिलेला आहे आणि पूर्ण याच्यावर स्टोनचं वर्क केलेलं आहे सगळं. इथे बघू शकता अशा प्रकारे पूर्ण वर्क केलेलं आहे. आणि इथं वन टकसाठी दिलेलं आहे, पण आपण प्रिन्सेस कटमध्ये याची कटिंग करणार आहोत. हे फ्रंटसाठी दिलेलं आहे आणि बॅकसाठी पण सेम असे दिलेलं आहे. ब्लॅक बॅकसाठी आपल्याला इथं व्ही शेपमध्ये इथे बघा अशा प्रकारे व्ही शेपमध्ये इथं नेक दिलेला आहे. बॅक ओपन असणार आहे आणि स्लीवसाठी पण इथे बघा अशा प्रकारचं वर्क दिलेलं आहे. खाली कट वर्कमध्ये दिलेलं आहे आणि इथं पूर्ण बुट्टीचं असं वर्क केलेलं आहे नेटवर. याच्यात पण स्टोन आहेत आणि ही कटवर्कची डिझाईन दिलेली आहे ना, याच्यात पण पूर्ण स्टोन भरलेले आहेत. तर ॲक्च्युली अशा प्रकारचं ब्लाऊज शिवायचं म्हणलं ना खूप वैताग येतो, कारण ना याच्यावर खूप साऱ्या सुया तुटतात आणि हे सगळे खडे जिथे जिथे आपल्याला स्टिच शिलाई करायची असते ना ते सगळे खडे तोडावे लागतात. तर खूप वेळ जातो ह्या ब्लाऊज शिवायला. तर आता आपण ह्याच ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवते कशा प्रकारे याची कटिंग करायची. आणि अशा प्रकारचं ब्लाऊज आपल्याला जेव्हा शिवायचे असते त्याला आपल्याला डबल अस्तर लावावं लागतं, कारण हे नेटचे अस्तर असतात आणि डायरेक्ट आपण कॉटनचं अस्तर लावलं की व्यवस्थित असे दिसत नाही. त्याच्यामुळे अगोदर आपल्याला शाईनवालं जे अस्तर असतं ना ते लावायचं नेटला आणि नंतर मग आतून आपल्याला कॉटनचं अस्तर एक लावायचं असतं. अशा प्रकारे आपल्याला टोटल दोन अस्तर लावावे लागते त्याला. तर इथे बघा हे एक मीटर आणि हे एक मीटर अशा प्रकारे दोन मीटर मी हे अस्तर घेतलेलं आहे आणि हा ब्लाऊज पीस आहे. हा ब्लाऊज आहे खूप हेवी साईजचा आहे, बेचाळीस साईजचा हा ब्लाऊज आहे. ह्याचीच कटिंग आता आपण बघणार आहोत. तर चला आता मी त्याचा पॅटर्न समजावून सांगते आणि या ब्लाऊजची शिलाई तुमच्याकडे किती घेते ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता आपण कटिंग करूया. तर ब्लाऊज कटिंगसाठी इथे बघा आपल्याला हे सगळं सामान लागणार आहे. कात्री, चॉक, टेप आणि ज्या कस्टमरचं शिवायचं त्याचं मेजरमेंट. इथे बघा हा ब्लाऊज पीस आहे, त्याच्यासाठी एक कॉटनचं अस्तर घेतलेलं आहे आणि हे बघा शाईनवाला एक अस्तर इथं आपण घेतलेलं आहे.
हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमच्या व्हिडिओमध्ये.
तर इथे बघा हा फ्रंट पार्ट आहे. फ्रंट पार्ट आपल्याला इथं जसा शेप दिलाय तसंच गळ्याचा शेप घ्यायचा आहे आणि पुढे आपण प्रिन्सेस कट बनवणार आहोत. आणि ही बॅकसाठी दिलेला आहे, ग्लास शेपमध्ये इथे नेक आहे, फ्रंट ओपन असणार आहे आणि इथं स्लीवचे पॅटर्न दिलेले आहेत. तर आता आपण अस्तरवर याची कटिंग करून घेऊ. सगळ्यात अगोदर आपण कॉटनच्या अस्तरवर कटिंग करून घेणार आहोत, नंतर मग सॅटिनचा अस्तर वापरणार आहोत. तर इथे बघा हे कॉटनचं अस्तर एक मीटर घेतलेलं आहे मी इथं.
बंद कर. तर सगळ्यात अगोदर आता आपण बॅक पार्टची कटिंग करून घेऊया. तर बॅक ओपन आहे आणि बॅक पार्टला इथं टक्स द्यायचा नाही आपल्याला, बिना टक्सचं मेजरमेंट टाकायचं आहे. नेक विड्थ पण आपण इथं खूप दिलेली आहे जास्त, ते कसे कमी करून ऍडजस्ट करायचं ते इथं बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण ब्लाऊजची उंची टाकूया. तर ओपन साईडलाच आपण मापा टाकणार आहोत, बॅक ओपन असल्यामुळे. तिथे बघा ही ओपन साईड आहे. सगळ्यात अगोदर ब्लाऊज आहे तो इथं आपण सरळ करून घेऊया. तर हा जो ब्लाऊज आहे तो बेचाळीस साईजचा आहे. तर ब्लाऊजची उंची आहे साडे पंधरा इंच तयार आहे. ते साडे सोळा इंचावर इथं आपण ब्लाऊजच्या उंचीचं माप टाकणार आहोत. तर इथे बघा साडे सोळा इंचावर माप टाकलं आणि इथं अर्धा इंच आपल्याला हुकायसाठी सोडायचं आहे. ओके, बॅक ओपन असल्यामुळे इथं अर्धा इंच हुकायसाठी सोडायचं. इथं सरळ लाईन आखून घेऊया आपण. त्याच्यानंतर इथं आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर व्ही नेक असल्यामुळं बॅकला आपण इथं तीन इंच गळा रुंदी घेत आहोत आणि तीन इंच शोल्डर अशा प्रकारे इथं आपण माप टाकलेलं आहे. तर टोटल शोल्डर जो आहे तो मी सहा इंच घेतलेला आहे आणि अर्धा इंच आपलं हुकायच्या पट्टीसाठी ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपण मुंडा घेणार आहोत. इथे बघा साडेसात इंच, साडे इथं टाकणार टाकायचं आहे आपल्याला छातीचा चौथा भाग साडे दहा इंच आणि साईडला दोन इंच आपण इथं शिलाई मार्जिन टाकणार आहोत. आता इथं बॅकसाठी बॅक बॅक डीप असल्यामुळे इथं अर्धा इंच आपल्याला क्रॉस बॅक देऊन घ्यायचं आहे आणि इथून अशा प्रकारे इथं पाठीमागच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. त्याच्यानंतर आता खालचा आता आपल्याला खालची गळ्याची पट्टी किती टाकायचं म्हणजे बॅक नेक किती घ्यायचा, तर इथे बघा तयार पट्टी जेवढी आहे तेवढीच आपल्याला इथे घ्यायची आहे. तर इथे बघा तयार जे आहे ते साडेतीन इंच आहे, म्हणजे आपल्याला चार इंचावर इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि आपण गळा कट करणार नाही आहोत, जेव्हा आपण आपण ब्लाऊज स्टिच करू तेव्हाच आपल्याला ते स्टिच करताना गळा कटिंग करून घ्यायचा आहे. मी आता फक्त समजवण्यासाठी सांगते. साडेतीन तयार आहे तर साडेचार इंचा मार्किंग करू, दोन्ही साईडला आपलं अर्धा अर्धा इंच शिलाईमध्ये जातं. ओके, तर इथे आपण खालच्या साईडला पी नेक आहे त्याच्यामुळे गळा ड्रॉ नाहीत करणार आहोत. इथे डायरेक्ट कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे. आता पाठीमागे आपल्याला टक्स द्यायचे नाही आहेत कारण टक्ससाठी मार्किंगही नाही आणि स्टोनच्या ब्लाऊजला शक्यतो आपण बॅकला टक्स देत नाही. ते तर डायरेक्ट आपल्या कमरेचा चौथा भाग टाकायचा. तर कमर आहे चौतीस इंच, त्याचा चौथा भाग येतो साडेआठ इंच आणि हुकायसाठी अर्धा इंच ठेवलेला आपण, असं टोटल नऊ इंचावर मार्किंग करून घ्यायचं आणि दोन इंच शिलाई मार्जिन अशा प्रकारे ही माप टाकून घ्यायची. आणि ही बघा आपली आहे फिटिंग शिलाई मार्जिनची लाईन आणि ही आहे आपली फिटिंगची लाईन.
सांग ना आहे पाहिजे ही कुठे आहे? ही काय ती? अरे ही-
ओके, तर इथे बघा बॅक पार्ट आता आपला इथं मार्किंग करून झालेला आहे. आता बॅक पार्ट कटिंग करून घेऊया. याच्यावरूनच आपण फ्रंट पार्ट कटिंग करणार आहोत. आणि फ्रंट पार्ट प्रिन्सेस कटचा घ्यायचा होता, पण प्रिन्सेस कट न घेता इथं वन टक्ससाठी दिलेला आहे, तर आपण वन टक्ससाठीच घेऊया, कारण प्रिन्सेस कटचा पार्ट काढायला गेलो तर इथं जो आपला मुंड्याचा पार्ट वगैरे असतो ना तो व्यवस्थित येणार नाही. त्याच्यामुळे आपण हा जो ब्लाऊज आहे तो वन टक्समध्येच बनवणार आहोत. ओके,
अरे चार्जिंग खतम होएगी मेरी. अरे चार्जिंग खतम होएगी. अरे बाकी का बाकी.